हाय फ्रेंड्स, तर नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं वालं. तर आजचे आपण घरातली कामं पटापट आटपली आणि त्याच्यानंतर आपण शॉपला गेले आणि त्याच्यानंतर मी आज एक चॅलेंज घेतलं आहे की पाचशे रुपयेमध्ये मला पूर्ण माझा लुक तयार करायचा आहे. म्हणजे आउटफिट असेल, त्याच्यामध्ये मी काय ज्वेलरी बसवू शकते किंवा काय नाही. तर मी हे दोन कॉम्बिनेशन घेते. एक म्हणजे एखादा ब्रँडची पाचशे रुपयामध्ये शॉपिंग करून दाखवेल आणि एखाद्या रस्त्यावरचा बाजार असतो, जसं तर आता इथं कम आपल्याकडे मंगळ बाजार म्हणून एक फेमस बाजार आहे. आता त्या बाजारात मी पाचशे रुपयामध्ये कुठल्या कुठल्या आणि किती कोणत्या वस्तू घेऊ शकते, तर आज ते मी एक्सप्लोअर करणार आहे तुम्हाला. तर मला पूर्ण पाचशे रुपयामध्ये माझे पूर्ण आउटफिट तयार करायचं आहे आजचा. तर बघूया पाचशे रुपयामध्ये काय काय घेऊ शकते, मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तर आता आपण चाललो आहे शॉप बंद करून त्या बाजाराला. तर कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये आणि बघा. आणि एखादा ब्रँड, एखादा मोठ्या ब्रँडचे पण मला पाचशे रुपयेमध्ये, तेवढ्याच पाचशे रुपयामध्ये शॉपिंग करून दाखवायची आहे. तर हे चॅलेंज मला माझ्या दीदीने दिलं आहे, तू करू शकते का पाचशे रुपयेमध्ये? आणि वर्सेस पण आपल्याला बघायला भेटतील ना की एखाद्या ब्रँडमध्ये तुम्ही पाचशे रुपयात काय काय वस्तू घेऊ शकतात आणि एखाद्या लोकल मार्केटमध्ये तुम्ही पाचशे रुपयात काय काय वस्तू घेऊ शकतात. तर डिफरन्स आपल्याला बघायचा आहे, तर त्यासाठी आजचा ब्लॉग आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडणार आहे. चला तर भेटूया थोड्या वेळानंतर, बाय. आपल्याकडे फक्त पाचशे रुपये आहेत फ्रेंड्स, आणि ते पाचशे रुपयामध्ये आपल्याला पूर्ण बघूया पाचशे रुपयामध्ये काय काय बसतं. मला एक ड्रेस पण बसवायचा आहे. इकडनं काहीतरी घेऊ ग. तर इकडे हे आहेत. हे कितीला आहे? कुणाचं आहे शॉप? कुणी आहे का घेऊन जाऊ असंच? हे कितीला? कम नहीं होगा? चालीस में दे दो ना दीदी. चलो निकालो एक. अजून किती आहेत? हे एवढेच आहेत का व्हरायटी? जर इकडे हे मोठेवाले, हे कॉस्टली पडतील, माझ्याकडे बजेट नाही एवढं. बाबडी तू जरा शांत.
वो छोटा वाला इसमें का दो.
हे कितीला?
ये दस का.
ये तू ले मैं
ये.
छोटा वाला किधर गया? इतना बड़ा बड़ा.
हो, एक काय लाव. अरे हळू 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 बाळा. काय त्याला लावतोय? कुत दाखव, लावून दाखव. हो बापरे, हो मेरे. कितीला आहे हा?
वीस रुपयाला एक आहे.
वीसला आहे. आणि हे इकडचे?
तो पण वीसला एक आहे. बारीक घेणार वीसला एक आहे आणि मोठा घेणार ना तीस रुपयाला एक आहे.
आता हा वीसला आहे.
हा, वीस रुपयाला.
हा काहीतरी नवीन दिसतोय.
ये वाला सत्तर का एक है, वो भी सत्तर का एक है.
आणि एक हे नेल पेंट.
नेलपेंट बघा, आपल्याकडे वेगळी वेगळी नेल पॉलिश आपल्याकडे. यो दहा वाला आहे, बारीक घेणार, तिच्याने मोठी घेणार वीस रुपयाला आहे. यो तीसला एक आहे, पन्नासला दोन आहे. यो चाळीस रुपयाला एक आहे, शंभरला तीन आहे. कसं आहे हे? दहा रुपयाला एक.
हे पन्नासला दोन आहेत.
हा, पन्नासला दोन. यो पाहिजे, यो क्लिप पण आहे, दहा रुपयाला एक. आणि यो झरीवाला घेणार ना तो वीस रुपयाला एक आहे.
दहाला एक आहे. नेल पेंट मला पाचशे रुपये मध्ये पूर्ण करायचे आहेत. <laughs> ही घेते. पाचशे रुपये मध्ये मला सगळे आउटपुट तयार करायचं आहे. <laughs> बघू आता. ही पण चांगली टिकेल ना?
हा, टिकेल, चांगले टिकेल. खाली लहान मोठे आहे, कोणाला बारीक पाहिजे, कोणाला मोठी पाहिजे, तसं आहे.
मोठी पाहिजे, बरोबर आहे.
घ्या, ह्याच्यामध्ये टाकून घ्या.
दुसरं बघते थोडं.
तीस रुपये हो गया अभी.
किती झाले आपले टोटल?
सत्तर रुपये झाले ताई.
सत्तर रुपये. बाबडू,
ऐसा पतला वाला हे ना उधर आगे.
हे कितीला आहे? साडेतीनशे. अय अय दीदी, साडेतीनशे ला. साडेतीनशे ला. साईज माझी नाही येणार ना? आ जाएंगे, वो बोल रहे आ जाएंगे. कुठला घेऊ? निकालो ना उसको फिर. वो हाँ, वो वाला ब्लैक है, कौन सा है? कलर भी उसमें.
चार कलर लग रहे दो नीचे.
कोणता कलर आहे? कोणता चांगला वाटतोय? हा, हे हा वाला, हा का? ब्लॅक नाहीये, थोडा हा मरून कलर डार्क. मला तर हा ओके वाटतो, म्हणजे शॉपमध्ये माझा खराब नाही होणार. हे लगेच दिसून येतात ना. कितना है इसका देने का? देने का कितना है और बोलने का?
देने का ही बोला है, बोलने का साढ़े चार सौ है। अब बंदे करने के लिए गेम खेलना है, इसलिए आपको फिक्स रेट बोला है मैं जो देने वाला है।
ठीक से बता.
आप हाँ
नहीं नहीं भाई, ठीक से बोलो. तीन सौ रुपये बराबर है.
तीन सौ का नहीं है, पैंट के साथ नहीं आता है तीन सौ में, पैंट के साथ आता तीन सौ में तो साढ़े तीन सौ का ही नहीं बेचता मैं।
आ जाएगा तीन सौ में आ जाएगा ना? चलो निकालो, तीन सौ में आएगा ना?
साढ़े तीन सौ का।
ऐसा मत करो ना भाई, क्या बहन हूँ मैं तुम्हारी, पहली बार आई हूँ, अगली बार फिर आऊंगी. ब्लॉग बन रहा है, आप फेमस. हा कितीला दादा?
साठ रुपयाला. म्हणजे तो पन्नासच भेटेल, पण साठवाला आहे.
हे बघ, पन्नास रुपये मध्ये प्लेन,
मग ही पॅटर्न आहे आई. दुसरे नाही, बँटेकचीच नाही पण ही साठ रुपयाला,
छान आहे ना प्लेन वाले.
ए भाऊ, ही कार कशी?
किती दादा हिला द्यायचे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. चला पॅक करून द्या. पण हो, आमच्या चिकूला तर गाड्या दिसल्या, खेळणे दिसले तर तिकडे धावतोय नुसतं. हालत खराब करतो हा पोरगा. खायचं काही दिसलं का धाव तिकडे, काही गाड्या खेळण्या दिसल्या का धाव तिकडे. हे बघा हालत बघा आमची कशी चालतोय आम्ही. फ्रेंड्स, तर आता झालाय बराच बाजार, पाचशे रुपये माझे पूर्ण झालेले आहेत आणि आम्ही निघालो आता घरी जायला. जेवण बाकी. दीड वाजेपासून मी निघाली आणि कंप्लीट आता मला साडेतीन तीन वाजलेत आणि बाजार पण भरपूर काही कमी झालेला आहे आता. माझ्यासोबत दीदी पण फिरते उन्हात तानात आणि चिकूचं तर वेगळंच चालू आहे अजून, मागे कुठेतरी राहिले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मी कंपॅरिझन करून दाखवते दोघं ब्लॉगचे आपण. हा फ्रेंड्स, तर आपल्याला एक दीदीने चॅलेंज दिलेला होता आणि तो चॅलेंज आपण पूर्ण केलेला आहे का नाही केलेला आहे ते तुम्हाला मी दाखवते आता. तर मी काय पाचशे रुपयामध्ये काय काय खरेदी केली ते तुम्हाला मी दाखवते. म्हणजे मी बांगड्या वगैरे, टिकली, कपडे, काय काय मी वस्तू बसवू शकले पाचशे रुपयामध्ये जे एक लोकल मार्केटमधून, आणि तेच आपण वर्सेस आपण एक ब्रँडमध्ये बघणार आहे. तर मी काय काय वस्तू घेतल्यात मी तुम्हाला पटकन दाखवते आणि माझं कसं लुक दिसतो पाचशे रुपयामध्ये, मी काय चेंजेस करू शकले माझ्यामध्ये, म्हणजे कुठला लुक मी घेऊ शकली, चांगला घेऊ शकले की वाईट घेऊ शकले, किंवा पाचशे रुपयामध्ये लुक कसा दिसतोय मला ते सांगा. म्हणजे आउटफिट कसं वाटतंय, ज्वेलरी वगैरे कसं वाटतंय, ॲक्सेसरीज कसे वाटतात मला ते तुम्ही सांगा. आणि मी सर्वात पहिले तुम्हाला माझे इयरिंग्स दाखवते जे मी त्याच पैशाने घेतलेत. तर हा एक जोड घेतला आहे जो मला फक्त दहा रुपयाला मिळाला आहे आणि खूप सुंदर आणि नाजूक आहेत. ते पण मी तुम्हाला दाखवते ओपन करून. मला आवडले ते दहा रुपयाच्या मानाने काय एवढे महाग नाही आहेत. तर हे कानातले मी घेतलेत.
आणि दुसरे अजून एक जोड घेतला आहे मी, ते वीस रुपयाला आहेत. आणि हे जे घेतले ते दहाला घेतले. आणि हे बघा, वाव, हे तर खूप मस्त आहेत बाबा, मला आवडले. हे बघा, छान आहे डिझाईन वगैरे, फॅन्सी आहेत. वीस रुपयामध्ये काय पाहिजे, एवढे छान कानातले भेटलेत वीस रुपयामध्ये. त्याच्या आणि हे थर्ड वस्तू मी घेतली जे की मंगळसूत्र आहे. हे बघा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. आणि हे फक्त पन्नास रुपयाला मी घेतलं आहे. जे बाहेर आपण शॉपला वगैरे बघितलं एखाद्या, तर तिकडे आपल्याला एकशे वीस दीडशे असं पास आसपास भेटतं. आणि हे मी घेतले फक्त पन्नास रुपयाला. साकड्या घेतल्या आहेत मी, हे बघा, प्लेन साकड्या आहेत, चेनसारख्या आहेत, मस्त, खूप छान आहेत, पण फक्त आणि फक्त पन्नास रुपये. नंतर हा एक क्लचर घेतला आहे मी, जो टू इन वन कलर आहेत. याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक इकडे वेगळा आहे, इकडे वेगळा आहे. आणि हा फक्त वीस रुपयाला घेतला आहे. क्वालिटी खूप चांगली आहे याचीवाली, पक्का आहे आणि तुटणार नाही. त्याच्यानंतर हे रबर घेतलं आहे, हे पण फक्त दहा रुपयाला. जे बाहेर इतर कुठल्या पण आता झुडिओसारख्या इथे गेले ना तुम्ही, तर पन्नास किंवा शंभर रुपयाला तुम्हाला नॉर्मल असे रबर दिसतात. आणि मी फक्त दहा. आणि हे मला लागणारच होते, जे माझ्याकडे संपलेले होते, तर मी हे ते पण घेऊन टाकले, दहाचे तीन. त्यानंतर मुलींना सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे, आणि मला पण आवडणारी गोष्ट म्हणजे नेल पेंट. हे बघा, फक्त आणि फक्त वीस रुपयाची नेल पेंट आहे. मी व्हाईट कलर घेतला कारण की माझ्याकडे व्हाईट नव्हतं. चार पाच वेळेस पण यूज झाला तरी भरपूर आहे. हे बघा, व्हाईट कलर आहे. आणि त्या एक अशी वस्तू घेतली मी जे लहानपणी भरपूर यूज केले, भरपूर म्हणजे भरपूर, आणि सगळ्याच मुलींनी केलं असेल बहुतेक त्या टायमाला. मीच नाही तर माझ्या बरोबरच्या आता ज्या मुली माझ्या एजच्या आहेत तर त्यांनी सर्वांनी ते यूज केलं आहे. ते म्हणजे हा बॉक्स मला खूप आवडला, खूप दिवसानंतर बघायला भेटला आणि मी त्याला घेऊन टाकला. त्याचं रिझन म्हणजे त्याच्यात ऑल कलर्स असतात, आपण साडीवर यूज करू शकतो, ड्रेसवर यूज करू शकतो, किंवा कुठं फंक्शन राहिलं काहीतरी डिझाईन बनवू शकतो. तर हे सगळे मेन कलर मला इथं भेटले, बारा कलर असतात हे टोटल, आणि मला आवडला. हा पण काहीतरी बहुतेक वीस का तीस रुपयाचाच आहे. त्या टायमाला दहा रुपयाला भेटत होता आणि आता वीस रुपयाला खूप मोठी गोष्ट आहे. ड्रेस पैशाच्या मानाला भरपूर चांगला आहे. तर हा आहे ड्रेस, हा वाला जो लॉंग आहे असं, आणि त्याची खाली डिझाईन वगैरे पण तुम्ही बघू शकता. खाली हे बघा, ही चांगली डिझाईन वगैरे आहे त्याला. अजून काय पाहिजे. आणि हा ड्रेस मला फक्त पडला आहे तीनशे रुपयाला, full dress with pant, with pant. हे बघा, विथ पॅन्ट आहे, याच्यावर पॅन्ट पण आहे.
टोटल दहा वस्तू घेतली आहेत फक्त पाचशे रुपयेमध्ये. हे एक मंगळसूत्र एक, त्याच्यानंतर हे एक कानातल्याचा जोड दोन, त्यानंतर हे दुसरे कानातल्याचा जोड तीन, हा एक डबा चार, हे एक पाच, आणि हे एक सहा, सात, माझ्या हातातला जो ड्रेस आहे तो आठ, त्याच्यानंतर हे पिना घेतले आहेत मी, हे वाले असे तीन जोड घेतले आहेत, नऊ आणि एक, एक हा एक लास्ट दहा. टोटल दहा आयटम्स घेतले आहेत मी, दहा वस्तू घेतले आहेत फक्त, ते पण शंभर रुपये सॉरी पाचशे रुपयेमध्ये. तर आणि मला असं मला असं वाटतं ना की लोकल मार्केटमध्ये शॉपिंग करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे. माझ्या ओपिनियनने मी सांगते तर करायला पाहिजे. त्याचं रिझन म्हणजे काय, तुम्ही महागड्यातले महागडे ब्रँड घेतले तर तुम्ही तीन किंवा चार वेळेस ती वस्तू घालणार किंवा तो ड्रेस घालणार किंवा ती जे काही असेल तुम्ही ते वेअर करणार, त्याच्यानंतर ती कुठलीही वस्तू जुनी होणार आहे, बोर वाटणार आहे आणि आपल्याला नकोसं वाटतं घालायला. पण हेच जर तुम्ही कमी पैशात इन्व्हेस्ट केले आणि कमी वस्तू कमी पैशाची वस्तू घेतली तुम्ही कमी रेटची लोकल मार्केटमध्ये, तुम्ही दोन वेळेस घाला फक्त, जास्त नका, दोन वेळेस घातलं तरी त्याचे पैसे वसूल असतात. आणि तुम्हाला आहे ना, जिथं तुम्ही तिथं एक वस्तू घेतात ब्रँडमध्ये, इथं जर तुम्ही चार वस्तू घेतले तर तुम्हाला आठ वेळेस ती वस्तू घालायला भेटेल. तेवढ्याच प-, वस्तू म्हणजे तेवढ्याच पैशाने चार वस्तू बसतील आणि तुम्ही त्यांना आठ वेळेस घालणार, कंटाळा पण येणार नाही. आणि आपलं काय असतं एक, अ, जे आपण म्हणतो ना ती हौस असते ना, ती पण आपल्याला भेटून जाते सगळ्या प्रकारची वस्तू घालायला, कपडे घालायला. तुम्ही ब्रँड ब्रँड घालणार तर किती वेळेस घालणार, दोन किंवा तीन किंवा चार वेळेस घालणार जास्तीत जास्त, त्यानंतर तो आपल्याला बोर होतो. पण मला असं वाटतं लोकल वस्तू जर घेतल्या ना तुम्ही नवीन जास्त जास्त ट्राय करू शकता. आणि असं नसतं की ब्रँडमध्ये क्वालिटी चांगली असते आणि लोकलचं ब्रँड क्वालिटी खराब असते. फरक तर अस फरक तर तुम्हाला दिसूनच येईल थोडाफार, मला ना ढेकर येते, फरक तर तुम्हाला दिसून येईल थोडाफार. पण मला असं म्हणायचं आहे की आपण लोकलकडे जायला पाहिजे. पैसेवाल्याला किती पैसेवाला बनवायचा, गरीबाला वरती घेऊन चला ना. तर मला लोकल मार्केट आवडतो, जे आपला रोडावर असतो तो मला आवडतो ब्रँडपेक्षा. मी ब्रँड ब्रँडच्या शॉपमध्ये गेली ना तर मी फक्त त्याच्या किमता बघते, वेअर करून बघते, आणि तरीही ते पैशाच्या मानाला मला आवडत नाही. सातशे रुपये, आठशे रुपये, हजार रुपये फक्त एक एक टॉप असतं. इच्छा नाही होते घालायची, आवडतच नाही पैशाच्या मानाला. आणि हा बघा तीनशे रुपयाचा ड्रेस आहे, फक्त पॅन्ट विथ टॉप मला भेटलेलं तीनशे रुपयामध्ये. मी दोन वेळेस घालेल त्याला, नाही जास्त, पण तरी तो मला आवडेल.
घालू शकेल मी त्याला तिसऱ्या वेळेस पण, का की तीनशे रुपये माझे वसूल होऊन जातील आणि आवडीने घालेल मी. तो महाग ड्रेस मी घेईल आणि घालेल, नाही बाबा खराब होऊन जाईल, नको चांगला आहे हा ब्रँडचा, नको नको, असं करत करत राहतोच तो. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटलं मला सांगा आणि हे मी तुम्हाला वेअर करून दाखवेल. भेटूया नंतर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशनवर क्लिक करून ठेवा. फ्रेंड्स, खूप मेहनत घेते मी, खूप तुमचा सपोर्ट राहू द्या सोबत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तर हा आहे माझा फायनल लुक, जे तुम्ही बघू शकता. हे कानातले वीस रुपयाचे, हे पन्नास रुपयाचे, हे टिकली नॉर्मल, ती हे गंधकवाली टिकली आणि हा ड्रेस तीनशे रुपयाचा. तर हा ड्रेस आहे, लुक आहे माझा. कॅमेरा हा बघा, फुल ड्रेस असा आहे, जे इथं अशी डिझाईन भेटेल तुम्हाला फुलके फुलकेवाली. हे बघा. सगळ्यात जास्त जर कुठला लुक आवडला असेल ना माझावाला तर हे आवडलं आहे. मंगळसूत्र फक्त पन्नास रुपयाचे, वीस रुपयाचे कानातले आहेत आणि ड्रेस फक्त तीनशे रुपयाचा आहे. आणि सगळ्यात जास्त आवडणारी गोष्ट अजून म्हणजे एक हे साकड्या, प्लेन साकड्या. त्या साकड्या मी वेअर नाही केल्यात, बहुतेक ते तुम्हाला दिसणार पण नाही आणि वेअर करून काही फायदा नाही, म्हणजे तुम्हाला दिसणारच नाही. नंतर कधीतरी घालूया आपण. चला तर आजचा लुक तुम्हाला कसा वाटला, काय वाटलं मला सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye, see you. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय कर, बाय कर, बाय बाय. कॅमेरा कॅमेरा कुठे आहे, कॅमेरा कुठे? हां.